नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फे आलेला एक अत्यंत महत्त्वाचा GR हा नॅशनल हेल्थ प्रोग्राम म्हणजेच की NHM मधील जे काही कंत्राटी कर्मचारी आहेत यांच्या समायोजनाबद्दलचा एक अत्यंत महत्त्वाचा GR हा आज आला आहे. तो सर्व आपण आज पाहणार आहोत. नेमकी GR शासन निर्णय हा काय तो सर्वच आपण समजूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट काय आहे सर्वचे सर्व आपण जाणून घेऊयात. राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांपैकी 10 वर्षे व त्यापेक्षा जास्त सेवा झालेल्या सपोर्ट स्टाफ गट ड संवर्गाच्या सेवा सार्वजनिक आरोग्य विभागातील मंजूर आकृती बंधातील नियमित सपोर्ट स्टाफ गट ड या पदावर समायोजनाने नियमित करण्याबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे मित्रांनो. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत म्हणजेच की NHM अंतर्गत जे काही कार्यरत असले जे काही कंत्राटी कर्मचारी आहेत त्यापैकी ज्यांचे 10 वर्ष हे पूर्ण झाले आहेत किंवा 10 वर्षापैकी पेक्षा जास्त वर्ष हे पूर्ण झालेले आहेत अशा सपोर्ट स्टाफ गट ड संवर्गातील जे काही पदे आहेत त्यांना सपोर्ट स्टाफ गट ड या पदावर समायोजनाने नियमित करण्याबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फेचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. GR दिनांक आपण या ठिकाणी पाहू शकता की 22 जानेवारी 2026 म्हणजे की आत्ताच आलेला हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे. चला तर जरा वेळ न घालवता आपण याबद्दलची संपूर्ण अपडेट काय आहे सर्वचे सर्व आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, सर्वप्रथम आपण या शासन निर्णयासाठीचे संदर्भ पाहूयात. यामधील सर्वात पहिला जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की शासन निर्णय क्रमांक बैठक 2823/ प्रत क्रमांक 430/ आरोग्य 7 दिनांक 14/3/2024 असा आहे. यानंतरचा दुसरा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की शासन आदेश क्रमांक NHM 1124/ प्रत क्रमांक 539/ आरोग्य 7 दिनांक 2/1/2025 असा आहे. मित्रांनो, हे आपण संदर्भ पाहिले आहेत या शासन निर्णयासाठीचे आणि आता आपण डायरेक्टली शासन निर्णय काय आहे तो आता सर्व आपण जाणून घेऊयात. शासन निर्णय राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या सेवेत समावेशन करण्याबाबतच्या संदर्भाधीन अनुक्रमांक 1 येथील शासन निर्णयाच्या अनुषंगाने संदर्भाधीन अनुक्रमांक 2 येथील आदेशान्वये राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांपैकी 10 वर्ष व त्यापेक्षा जास्त सेवा झालेल्या सपोर्ट स्टाफ गट ड यांच्या सेवा सार्वजनिक आरोग्य विभागातील मंजूर आकृती बंधातून नियमित सपोर्ट स्टाफ गट ड या पदावर समायोजनाने नियमित करण्याबाबत शासन आदेश हे निर्गमित करण्यात आलेले आहेत.
तसेच संदर्भ क्रमांक 2 येथील शासन आदेशातील अटी व शर्यतीमधील क्रमांक 5 मध्ये राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत राज्यातील कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांपैकी 10 वर्षे व त्यापेक्षा जास्त सेवा झालेल्या कंत्राटी कर्मचाऱ्यांचे सेवा समायोजन केल्यानंतर त्यांचे वेतन निश्चिती करताना त्यांना सध्या मिळणारे मानधन व त्यावर एक वेतनवाढ मिळून नियमित वेतन श्रेणीमधील पुढील टप्प्यावर निश्चित करावे. सदर वेतन श्रेणीला शासनाची मान्यता घ्यावी असे नमूद आहे. त्याऐवजी आता खालीलप्रमाणे वाचावे. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की जे काही कंत्राटी कर्मचाऱ्यांचे समायोजन केल्यानंतरचे जे काही वेतन निश्चिती आहे ते करताना सध्या मिळणारे जे काही मानधन होते व त्यावर एक वेतनवाढ मिळून नियमित वेतन श्रेणीमधील पुढील टप्प्यावर निश्चित करण्यात यावे असे आधीच्या GRमध्ये सांगण्यात आले होते. आता त्याऐवजी खालीलप्रमाणे असणार आहे, ते आता आपण समोर पाहूयात. राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत राज्यातील कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांपैकी 10 वर्षे व त्यापेक्षा जास्त सेवा झालेल्या कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या सेवा समायोजन केल्यानंतर त्यांचे वेतन त्यांना लगतच्या मागील महिन्यामध्ये प्राप्त होणाऱ्या मानधना एवढ्या नियमित वेतन श्रेणीतील पुढील टप्प्यावर निश्चित करण्यात यावे. सदर वेतन निश्चितीला संबंधित कार्यालय प्रमुखांनी मान्यता द्यावी. तसेच संदर्भाधीन अनुक्रमांक 2 येथील शासन आदेशामधील अटी व शर्यती क्रमांक 10 मध्ये सेवा समायोजनाच्या नियुक्तीचे आदेश संबंधित कर्मचाऱ्यांच्या कागदपत्रांची छाननी तपासणी करण्याच्या अधीन राहून शासन सेवेतील समायोजनाचे नियुक्ती आदेश निर्गमित करण्यात येत आहे. संबंधित कर्मचाऱ्यांच्या कागदपत्रांची छाननी शासन स्तरावरून स्वतंत्रपणे करण्यात येईल असे नमूद आहे. त्याऐवजी आता खालीलप्रमाणे वाचावे. सेवा समायोजनाच्या नियुक्तीचे आदेश संबंधित कर्मचाऱ्यांच्या कागदपत्रांची छाननी तपासणी करण्याच्या अधीन राहून शासन सेवेत समायोजनाचे नियुक्ती आदेश निर्गमित करण्यात येत आहे. संबंधित कर्मचाऱ्यांच्या कागदपत्रांची छाननी संबंधित नियुक्ती प्राधिकारी यांनी स्वतंत्रपणे करावी. तसेच मित्रांनो, संदर्भाधीन अनुक्रमांक 2 येथील शासन आदेश अटी व शर्यती क्रमांक 14 मध्ये सेवा समायोजित केलेल्या कर्मचाऱ्यांनी त्यांच्या नवीन पदस्थापनेच्या ठिकाणी नियुक्ती आदेशाच्या दिनांकापासून 8 दिवसात रुजू होणे अनिवार्य आहे. अशा प्रकारे विहित कालावधीत रुजू न झाल्यास त्यांना सेवेत स्वारस्य नाही असे समजून सेवा समाप्त करण्यात येईल. मात्र अशा प्रकारच्या प्रकरणांवर शासन स्तरावर उचित निर्णय घेण्यात येईल असे नमूद आहे. त्याऐवजी आता खालीलप्रमाणे वाचावे. सेवा समायोजित केलेल्या कर्मचाऱ्यांनी त्यांच्या नवीन पदस्थापने ठिकाणी नियुक्ती आदेशाच्या दिनांकापासून 30 दिवसात रुजू होणे अनिवार्य आहे. अशा प्रकारे विहित कालावधीत रुजू न झाल्यास त्यांना सेवेत स्वारस्य नाही असे समजण्यात येईल. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की पहिले रुजू होण्याची जी काही डेट होती नियुक्ती आदेशापासूनची 8 दिवसाचा अवधी हा त्या ठिकाणी दिला होता, म्हणजे की वेळ हा देण्यात आलेला होता. आता तो वाढवून 30 दिवसाचा या ठिकाणी करण्यात आलेला आहे या शासन निर्णयाद्वारे. म्हणजेच मित्रांनो, हा जो काही GR आहे तो तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा GR आहे आणि याबद्दलची जी काही PDF आहे ती व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करून ठेवू शकता किंवा सेव्ह त्या ठिकाणी तुम्ही करून ठेवू शकता. तसेच सदरचा शासन आदेश हा महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक हा 202601221305016517 असा आहे. म्हणजेच मित्रांनो, हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा जर का तुम्हाला डाउनलोड किंवा क्रॉस चेक हा जर का करायचा असेल तर ही जी काही आपली महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट आहे यावर जाऊन तुम्ही डायरेक्टली हा GR download करू शकता. करायला जमला नाही तरी काही हरकत नाही, व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तिथून तुम्ही याबद्दलची सविस्तर PDF download करू शकता आणि तेथून तुम्ही सेव्हही करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल आणि याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील ती नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असंच एक नवीन अपडेटेड GR सोबत. तोपर्यंत धन्यवाद.